श्री घंटीबाबांचा ऐंशीवा पुण्यतिथी महोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा होणार, भव्य यात्रेचेही आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रसचे ग्रामदैवत, सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक सद्गुरू श्री संत घंटीबाबा या वर्षी ऐंशीवा पुण्यतिथी महोत्सव श्री घंटीबाबा संस्थानच्या वतीने दिनांक चार ते सोळा ऑक्टोबरपर्यंत आयोजित करण्यात आलं असून या निमित्त विविध भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य यात्रा भरणार आहे. चार ऑक्टोबर सकाळी साडेसात वाजता श्रीचे पादुकांचे पूजन व अभिषेक, दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत दररोज दहा ऑक्टोबरपर्यंत शिवपुराण राहील. यासाठी कथा प्रवक्ते किसन जाजाड भांडेगावकर व संच राहील. सात ऑक्टोबरला रात्री आठ वाजता प्रसिद्ध विनोदी कीर्तनकार ह भ प रमेश महाजन दुधे यांचे कीर्तन राहील. आज आठ ऑक्टोबर रात्री आठ वाजता भव्य विनोदी वऱ्हाडी मराठी कवी संमेलन होणार असून यात महाराष्ट्रातील सर्व सर्व प्रसिद्ध विनोदी कवी, मराठी हास्य सम्राट, Zee T V fame doctor Raja Dharmadhikari, विख्यात गीतकार व गायक संजय ठाकरे, धमाल विनोदी कवी सह्याद्री वाहिनी कलावंत विजय सोसे, झी मराठी हास्य सम्राट फेम गौतम धुलद्दे यांचा हास्य यात्रा कार्यक्रम राहील. नऊ ऑक्टोबरला रात्री आठ वाजता the music हा हिंदी मराठी सुपर सिटी गीतांचा संगीतमय कार्यक्रम राहील. अकरा ऑक्टोबर रात्री आठ वाजता राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचे पुण्यतिथीनिमित्त भजना भजनांजली व सामूहिक प्रार्थना होईल. बारा ऑक्टोबर रात्री सात वाजून तीस मिनिटांनी हास्य मैफिल भव्य हिंदी कवी संमेलन राहील. यात देशातील नामवंत प्रसिद्ध हिंदी कवी ओमपाल सिंग निडर, फिरोजाबाद माजी खासदार सरिता सरोज, गोंदिया किरण जोशी, अमरावती आचार्य सफर जौनपुरी, जौनपुरी उत्तर प्रदेश कपिल जैन, सलीम चौहान, कुंवर प्रांजल प्रताप शृंगार आग्रा यांचा हास्य विनोदी कवी संमेलनाचा रंगारंग सुपरहिट कार्यक्रम राहील. तेरा ऑक्टोबरला रात्री आठ वाजता हबप अनुपमा रामभाऊ पिंपळकर, आळंदी देवाचे पुणे यांचे सुश्राव्य कीर्तन राहील. चौदा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता श्रीच्या पालखीचा सोहळा. यानिमित्त श्रीचे प्रतिमेचे व पादुकांचे परंपरागत मार्गाने भव्य पालखी मिरवणूक निघेल. रात्री आठ वाजता श्रीचे मंदिरात पालखीचे आगमन झाल्यावर विदर्भभूषण ह प ब मधुकर महाराज खोडे यांच्या हस्ते दहीहंडी व ह ब प महादेव महाराज माहुरे यांचे काल्याने कीर्तन, श्रीची महाआरती व प्रसाद वितरण होईल. सोळा ऑक्टोबर सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत महाप्रसादाने या वर्षीचा ऐंशीवा पुण्यतिथी महोत्सवाचा विधिवत समारोप होईल.
श्रीचे मंदिरात लगतच्या मंडपात होईल व पाऊस असल्यास इतरत्र होईल. तरी दिग्रस व परिसरातील भाविकांनी सर्व कार्यक्रमाचा लाभ बहुसंख्येने घ्यावा असे आवाहन श्री घंटीबाबा संस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे.